दरवर्षी ज्या पावसाची बळीराजा डोळ्यात प्राण आणून वाट बघत असतो, तो मान्सून यंदा वेळेच्या आधीच देशात दाखल झालाय. हो, खरंच, यंदा मान्सून नेमक्या तारखेच्या आधी 24 मे रोजीच केरळमध्ये धडकलाय. पहा, हवामान खात्यानं ही माहिती जाहीर करत शेतकऱ्यांसह देशभरातील नागरिकांना सुखद धक्का दिलाय. विशेष म्हणजे 2009 नंतर ही पहिली वेळ आहे की मान्सून एवढ्या लवकर केरळमध्ये दाखल झाला. 2009 मध्ये तो 23 मे रोजी आला होता आणि आता 2025 मध्ये तो पुन्हा एकदा त्यानं 24 मे रोजी केरळात आपली वर्दी दिली आहे. यंदा मान्सूनला हवामानाला अगदी पोषक वातावरण मिळालंय, त्यामुळे त्याची सुरुवातही जोशात झाली. 13 मे रोजीच मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि बंगालच्या उपसागरात पोहोचला होता, ती सुद्धा नियोजित वेळेपेक्षा तब्बल 5 दिवस आधी. नंतर बुधवारी तो श्रीलंकेत पोहोचला आणि त्यावेळीच हवामान खात्यानं सांगितलं होतं की रविवारी म्हणजे 26 मे रोजी तो केरळमध्ये दाखल होईल. पण मान्सूननं सगळ्यांना चकित करत रविवारी सुद्धा थांबण्याची गरज वाटली नाही आणि थेट शनिवारी 24 मे रोजी केरळमध्ये दमदार एंट्री घेतली आहे. बुधवारीच मान्सून दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिनच्या भागात पसरला होता. गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवसात त्या भागात स्थिर होता, पण शनिवार उजाडायच्या आधीच केरळात हजेरी लावली गेली. यंदा मान्सूनची वाटचाल खूप वेगानं सुरू आहे आणि हे सगळं शेतकऱ्यांसाठी फारच सकारात्मक आहे. हवामान विभागानं जाहीर केलंय की मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर आता तो कर्नाटकमधील कारवारपर्यंत पोहोचलाय. मान्सूनची वाटचाल पोषक हवामानामुळे वेगातच सुरू असून पुढील 2 दिवसात तो तळकोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचा अर्थ असा की सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याच्या काही भागांमध्ये लवकरच पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या दक्षिण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्येही मान्सूनची पहिली चाहूल लागण्याची शक्यता आता वाढली जाते आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मान्सूनची गती लक्षात घेता पुढील काही दिवसात महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिकाधिक भागात वाढेल. यामुळे शेतकरी बांधवांनी मशागतीची कामं वेळीच सुरू ठेवावीत, असा सल्लाही हवामान विभागाकडून दिला जातोय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.